नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नवी मुंबई येथील वाशी येथे सामाजिक ऐक्य परिषद भरवली होती. या परिषदेला संबोधित करताना पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आगामी काळात महाराष्ट्रातही मणिपूरसारखं काहीतरी घडेल अशी चिंता वाटत असल्याचे म्हटले. शरद पवार यांच्या या वक्तव्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर टीका केली आहे. आगामी काळात महाराष्ट्रातही मणिपूरसारखं काहीतरी घडेल असा दावा शरद पवार यांनी केला आहे. या संदर्भात संजय राऊत यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. विरोधकांना खोट्या प्रकरणात अडकवण्याचा आणि तुरुंगात टाकण्यासाठी गृह मंत्रालयाचा वापर होत आहे. आपल्या पक्षाच्या गूढ लफंगे चोरांना संरक्षण देत आहेत. गृहमंत्री फडणवीस यांनी ज्यांना ज्यांना पोलिसांचं आरक्षण दिलं आहे त्यातले 80% लोक लफंगे आहेत, त्यांच्यावर खटले आहेत असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. समित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांचा फोटो दाखवत संजय राऊत म्हणाले की यांना संरक्षण द्यायचं कारण काय, हा आमचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारच्या असंख्य लोकांना संरक्षण दिलं. एकनाथ शिंदे गटात कोणी प्रवेश केला तर लगेच संरक्षण, पण त्या व्यक्तीने काय मोठं क्रांतिकारक काम केलं? गल्लीमधल्या आमच्या एका गटप्रमुखाने जरी प्रवेश केला तर त्यालाही संरक्षण दिलं जातं आणि जनता वाऱ्यावर आहे. खून, बलात्कार, चोऱ्या, दरोडे पडत आहेत, राजकीय कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, असे म्हणत संजय राऊत यांनी भाजपावर टीका केली आहे. दरम्यान सामाजिक ऐक्य परिषदेत बोलताना शरद पवार म्हणाले की मणिपूरमध्ये जे काही घडलं त्यानंतर जे राज्य अस्थिर आहे, परंतु आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एकदाही तिकडे जावा असं वाटलं नाही. मोदींना मणिपूरमधील नागरिकांना दिलासा द्यावासं वाटलं नाही. मणिपूरमध्ये घडलं तेच आजूबाजूच्या राज्यामध्ये, महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यामध्ये घडलं, कर्नाटकातही घडलं. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रातही असं काही घडेल अशी चिंता आता वाटू लागली आहे. सुदैवाने महाराष्ट्राला दिशा देणारे अनेक युगपुरुष होऊन गेले आहेत. त्यांच्या विचारांमुळे आपलं राज्य वेगवेगळ्या आघाड्यांवर प्रगती करत राहिले आहे असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.